कायदे, शेतकरी विरोधातील कायदे, भाजप सरकारचा, भाजप सरकारचा. शेतकरी विरोधातील कायदे, शेतकरी विरोधातील कायदे, भाजप सरकारचा, भाजप सरकारचा.
आणि हे कायदा अतिशय शेतकऱ्यांना घातक आहे. मिनिमम प्राईस डिक्लेअर केलेली नाही आणि स्टॉक करता जे मुदत होती ती हे केलेली आहे. त्याच्यामुळं 24 पक्षांनी हे ह्याला सपोर्ट केलेला आहे आणि ह्या शेतकरी विरोधी कायद्याला उस्मानाबादमध्ये ही 100% प्रतिसाद मिळालेला आहे.
शहर काँग्रेसच्या वतीनं व सर्व पक्षाचे, राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, शेकाप पक्ष असेल, सर्व पक्षांनी मिळून एकत्रितरित्या 24 पक्ष एकत्रितरित्या आम्ही बंदचे हक्क पुकारलेले आहे. याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्याचा विषय लागणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत आंदोलन मागे घेणार नाही. त्याला शेतकऱ्याला असाच आमचा पाठिंबा राहील.
सरकारने जो शेतकरी विरोधी कायदा लागू केलेला आहे त्या शेतकरी विरोधी कायद्याला विरोध करण्यासाठी दिल्लीमध्ये अनेक शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करतात. ते आंदोलन चिरडण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारची भूमिका आहे आणि हे जे कायदा बनवलेला आहे तो शेतकरी विरोध आहे. ह्या भारत देश हा शेतकऱ्यावरती आणि शेतीप्रधान देश आणि शेतकरी जर संपला तर ह्या देशातलं कोण अर्थव्यवस्था सर्व कोलमडून जाणार आहे. कोरोनासारख्या परिस्थितीत ज्या बळीराजानं ह्या देशातला सर्व नागरिकांना जगवलं, त्या बळीराजाला जन सरकार वाचवलं, त्या बळीराजाला मोडकळीस काढण्याचं काम हे केंद्र सरकार करत आहे. आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असतील, शिवसेना असेल, आम आदमी पार्टी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, हे आम्ही सर्व पक्षीय लोक या माध्यमातून जे आंदोलन करणारे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही काल उस्मानाबाद बंदची हाक दिलेली होती. त्या माध्यमातून आज आम्ही सर्वांना शहरामध्ये फिरून आवाहन केलं आणि त्या माध्यमातून 100% बंद उस्मानाबाद हा प्रतिसाद व्यापारी मंडळाने आम्हाला दिला. हे शेतकऱ्याला बळ देण्यासाठीचा आमचा पाठिंबा आहे आणि हा कायदा रद्द करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
शेतकरी विरोधी कायदे केल्याबद्दल जो आज बंद पाळला आहे तो या भागातील शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी, व्यापारी पुत्रांनी, शेतकरी पुत्रांनी कडकडीत बंद ठेवला. हा बंद अयशस्वी करण्यासाठी अंधभक्तांनी जो आटोकाट प्रयत्न केला होता त्याला एक मोठी चपराकच म्हणावं लागेल. उस्मानाबाद नाही तर तेर सारखे जे ग्रामीण भाग आहे तो सुद्धा 100% कडकडीत बंद ठेवून या मोदी सरकारचा आणि भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे, एवढंच बोलू इच्छितो.
गेल्या 6 वर्षापासून केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार प्रस्थापित झालेलं आहे. या पक्षाचा मूळ आधार म्हणजे RSS आहे आणि तो RSS हिटलरचा विचार मानणारा पक्ष आणि संघटना असल्यामुळे देशामध्ये भाजपचे जे सरकार आहे आणि त्यांचं नेतृत्व करणारे जे मोदी आहेत, या मोदीने गेल्या 6 वर्षामध्ये एकही पत्रकार परिषद घेऊन जनतेच्या समोर प्रश्नांची चर्चा केलेली नाही. आता या करोनाच्या पिरियडमध्ये जगामध्ये करोनानं इतकं थैमान घातलेलं असताना या प्रश्नावर लक्ष केंद्रित करण्याच्या ऐवजी कोणत्याही राजकीय पक्षाला विश्वासात न घेता आणि आपलं जे संख्याबळ आहे त्या संख्याबळाच्या आधारावर त्यांनी हा शेतकरी विरोधी कायदा या देशामध्ये संमत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी पुढाकार घेतला पंजाबचे शेतकरी, हरियाणाचे शेतकरी, राजस्थानचे शेतकरी, महाराष्ट्रातले शेतकरी. परंतु त्यांना चर्चेला वाव न देता, त्यांचे प्रश्न नीट समजावून न घेता त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये अडकण्यासाठी सरकार दिल्लीमध्ये या ठिकाणी सापळा आखण्याचं काम करत आहे. अशा वेळी दिल्लीचं सरकार जे आपचं सरकार आहे, केजरीवाल सरकारने सांगितलं की आम्ही जनतेच्या बाजूने आहे, जनतेच्या हिताच्या रक्षणासाठी आप पक्ष काम करणार आहे दिल्लीमध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला तुरुंगामध्ये डांबण्यासाठी इथं जागा मिळणार नाही. आणि या प्रश्नावर गेली 2.5 ते 3 महिने देशातले सर्व नागरिक प्रयत्न करत असताना सुद्धा सरकार त्यांना सन्मानानं बोलून घेत नाही, चर्चा करत नाही आणि या ठिकाणी अंबानी, अदानी आणि जगातले भांडवलदार याचं हितसंरक्षण करण्यासाठी हा कायदा, हे 3 कायदे आणलेले आहेत. या कायद्याच्या माध्यमातून सामान्य शेतकरी लयास जाणार आहे, याच्याशिवाय अन्न सुरक्षेचा सुद्धा प्रश्न निर्माण होणार आहे आणि सामान्य माणसाला जे रेशनिंग मिळतं आहे त्या रेशनिंगचा सुद्धा प्रश्न आहे.
उस्मानाबादमध्ये आज नेमका कसं?
म्हणजे या ठिकाणी फक्त शेतकऱ्याचा प्रश्न नाही, आम जनतेचा, सामान्य जनतेचा याच्या ठिकाणी प्रश्न असल्यामुळे आम्ही उस्मानाबाद शहरामध्ये या ठिकाणी सर्व पक्ष, या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष असेल, आप पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय काँग्रेस पक्ष असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, छोट्या मोठ्या विद्यार्थी संघटना आणि पुरोगामी संघटना एकत्र येऊन जनतेच्या पाठीमागं म्हणजे समाजाच्या पाठीमागं, शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम या ठिकाणी आज केलेलं आहे आणि त्याला शहरातील छोट्या मोठ्या सर्व व्यापाऱ्यांनी अत्यंत उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे. त्याचा मी जाहीर आभार मानतो आणि थांबतो.
शेतकरी युनियन रद्द करा, रद्द करा. केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की.
उस्मानाबाद जिल्ह्यातील ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.